S C News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर शहरात कोरोना परिस्थिती पाहता प्रशासनाने सिन्नर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी भरणारा भाजीपाला बाजार हा आडवाफाटा भागातील वंजारी समाज मैदानावर स्थलांतरित केला होता. मात्र सध्या सुरू असलेल्या पावसामुळे या भागात चिखलाचे साम्राज्य पसरल्याने येथील विक्रेत्यांनी थेट सरदवाडी रोडवरील दुतर्फा रस्त्यावरच आपली दुकाने थाटल्याने वाहतुकीवर अडचण निर्माण होत आहे. सिन्नर पोलिसांनी देखील हस्तक्षेप करत येथील भाजीपाला विक्रेत्यांना या ठिकाणी न बसण्याचे आवाहन केले.